कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आजचा एक सुंदर असा अनुभव घेऊन पुन्हा तुमच्यासाठी आली आहे. हा अनुभव यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुका येथील रहिवासी असलेल्या एका ताईंचा आहे. हा थरारक अनुभव ऐकून प्रत्येकाच्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळेस प्रत्यक्षात मरणाला आपण समोर बघतो त्यावेळेस मनाची काय अवस्था होते या ताईंच्या शब्दात आपल्याला बघायचे आहे. त्या ताईंना त्यावेळेस काय वाटलं असेल ना, हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकजण अनुभवणार आहे. ज्यावेळेस ताईंनी हा अनुभव शेअर केला ना त्यावेळेस मला देखील असेच झाले. किती भयानक परिस्थिती असते ज्यावेळेस मरण समोर येतं, पण जे स्वामींचे भक्त असतात, स्वामी आपल्या भक्तांचे खरंच रक्षण करतात म्हणजे करतात. स्वामींची सेवा केलेली कधीही वाया जात नाही. स्वामींचं श्री स्वामी समर्थ एवढं नाव जरी घेतलं ना तरी प्रत्येक संकटातून स्वामी अलगदपणे बाहेर काढतात. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभव आपण बघूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी मला आलेला अनुभव सांगते. मी ज जवळपास दीड वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे. जेव्हापासून स्वामी सेवेत आले ना तेव्हापासून स्वामींनी खूप छोटे मोठे अनुभव दिले आहेत, पण हा अनुभव मला शेअर करावासा वाटतो, कारण माझ्या जीवनातील हा सर्वात मोठा अनुभव आहे. काय झालं होतं ना की आमची कोर्टामध्ये तारीख होती. कोर्टामध्ये तारीख असल्यामुळे मी आणि माझे वडील जाण्यासाठी निघालो. आम्ही टू व्हीलरवरतीच निघालो. आमचं वणी तालुका असल्यामुळे तेथे जंगलीच भाग आहे, तेथे खूप प्राण्यांचा वास देखील आहे. त्यामुळे सर्व रस्ते हे संध्याकाळी सहा वाजताच बंद केले जातात, हे आम्हाला ठाऊक नव्हतं. पण आम्ही जाण्यासाठी निघालो आणि गेलो, कोर्टामध्ये गेलो. कोर्टात गेल्यानंतर आम्हाला कामानिमित्त तेथे खूप वेळ झाला. खूप वेळ झाल्यानंतर जवळपास आम्हाला तेथेच सव्वा सात वाजले होते आणि आम्ही तेथून निघालो.
तेथून निघाल्यानंतर अंधारही झाला होता. कोणी सुनसान वाट होती. रस्त्यावरती कुत्रं देखील नव्हतं. आम्ही खूप घाबरत होतो आणि आम्हाला ज्यावेळेस आम्ही जंगलाच्या रस्त्याला लागलो त्यावेळेस साडेसात वाजले होते. मी मोबाईलमध्ये तारक मंत्र लावला होता. मनामध्ये खूप भीती वाटत होती. स्वामींचा जप देखील चालू होता. आमची गाडी ही सुसाट चालू होती. त्याच वेळेस काय झालं ना की अचानक खूप मोठा वाघ आमच्यासमोर गेला आणि तो गेल्यानंतर डोळ्याची पापणी लवताच खूप भीती वाटली, पण तो खूप जोरात होता आणि निघून गेला. तो गेल्यानंतर थोडं बरं वाटलं, पण काय झालं ना की त्याच्याच मागे दुसरा वाघ देखील आला आणि त्याची आणि आमची एक नजर झाली. ज्यावेळेस त्याची आमची एक नजर झाली त्यावेळेस थरारून घाम आला आणि आता काही खरं नाही असं वाटत होतं. प्रत्यक्षात मरण समोर आहे. आता ही भयानक भीती मनामध्ये वाटत होती. त्यावेळेस महाराजांचं नाव घेतलं. तो रस्त्याच्या कडेला उभा होता. महाराजांचं नाव चालू होतं. गाडी आमची चालू होती आणि आम्ही गाडी त्याच्यापासून नेली आणि गाडी तो आमच्याकडे बघत राहिला, पण त्याने आम्हाला काही एक केलं नाही. आम्ही गाडीवरती होतो. आमच्या मागे तो पळू शकत होता, आम्हाला काहीही करू शकत होता, झडप घालू शकत होता, पण फक्त स्वामींच्या तारक मंत्र आणि मध्ये जे नाव होतं त्यामुळे आम्ही बचावलो होतो. त्यावेळेस स्वामींची खूप धन्यता वाटली की स्वामींमुळे आज आम्ही वाचलो होतो. जर स्वामी सेवेत नसतो तर आज कदाचित कदाचित तुमच्यासमोर आज येथे मी अनुभव शेअर करत नसतो, कारण ही भन भयानक वेळ कुणावरती येऊ नये. आणि खरंच ज्यावेळेस संकट येतं ना त्यावेळेस मनापासून आपण स्वामींना हाक मारत असतो आणि स्वामी देखील मदतीला धावून येतात. स्वामींनीच त्याला शांत केलं आणि आमच्या मागे त्याला येऊ दिलं नाही. ही स्वामींची आमच्यावरती सर्वात मोठी कृपा आहे. आणि ज्यावेळेस आम्ही तेथून निघलो आणि गावाबाहेर गेलो त्यावेळेस आम्ही गावातल्यांना सांगितलं. त्यावेळेस तेथील सर्वजण म्हणले, तुम्ही किती धाडस केलं, तुम्हाला माहीत नाही का येथे एक वाघ, वाघीण, त्याचे पिल्लं आणि अस्वल देखील राहतं. तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात आणि तुम्ही तुमचं येथे रक्षण झालं आहे, कारण इथून कुणीही मागं येऊ शकत नाही. आणि आता पुन्हा असं करू नका, पुन्हा असं जाऊ नका, खूप भयानक रस्ता असतो. त्यावेळेस मी आम्ही देखील म्हटलो, खरंच आमच्यावरती स्वामींचीच कृपा झाली आहे. असा मला स्वामींनी दिलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. प्रत्येकाला हे अनुभव येत असतात. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.